चरण, चरण पकडल्याच्या नंतर असणारं समाधान आहे. महाराज इथं वर्णन केलं आहे, हे जे असणारं जे समाधान आहे ना, हे असणारं समाधान व्यास महर्षींना शम्यापास नावाच्या आश्रमामध्ये मिळतच नव्हतं आणि खिन्न होऊन बसले होते. त्यावेळेला नारदजी आले. नारदजीनं बोलण्याकरता सुरुवात केली, एवढे ग्रंथ तुम्ही लिहिले आणि तुम्हाला प्राप्त या ठिकाणी समाधान होत नाही, मग वाचणाऱ्या लोकाला कधी समाधान होईल? होय हो, मला पण असं वाटतं की मला समाधान प्राप्त होत नाही, काय करावं लागेल? नारदजीनं सांगितलं, आतापर्यंत तुम्ही जेवढं लिहिलं का नाही ते सगळं असणारं व्यर्थ आहे असं मला वाटतं. ते म्हणले व्यर्थ कसं काय, भरपूर लिहिलं मी. अहो तुम्ही 17 पुराणं लिहिली, पण 17 पुराणाचा असणारा भाग वेगवेगळा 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 भाग सांगितलेला आहे. आता एक काम करा, आतापर्यंतच्या कालावधीमध्ये तुम्ही श्रीकृष्ण भगवंताची असणारी कथा लिहिली नाही, सगळ्या पुराणाचा असणारा सार ज्या ग्रंथामध्ये येईल आणि ज्या ग्रंथामध्ये श्रीकृष्ण भगवंताची असणारी चरित्राची कथा विस्तृत स्वरूपामध्ये येईल असा एक ग्रंथ लिहा. त्यावेळेला व्यास महर्षींनी सांगितलं की आता तुमच्या मतानुसार मी या ठिकाणी हा ग्रंथ लिहितो, पण तुम्ही मला एवढं जे ज्ञानाची भूमिका सांगता ना की कृष्णामुळे समाधानच मिळतं, तर मग याच्या पाठीमागं तुम्हाला मला काहीतरी असणारा पुरावा द्यावा लागेल की कृष्णाची भक्ती केली आणि समाधान प्राप्त झालं. नारदजीनं सांगितलं, दुसऱ्याचं कशाला मी सांगू, दुसऱ्याचा पुरावा देण्याच्या ऐवजी मी माझाच पुरावा देतो. नारदजीनं स्वतःचा पुरावा देण्याकरता सुरुवात केली. ऐका व्यास महर्षी, पहिल्या जन्मामध्ये मी एक दासीचा असणारा मुलगा होतो. दासी, आणि इतकी वाईट परिस्थिती, घडूच नये घटना. माझा जन्म झाला आणि जन्म झाल्याबरोबर काही दिवसांनी माझे वडील असणारे मरण पावले. एकतरी गरिबी परिस्थिती, वडील मरण पावले. माझ्या आईला मी एकुलता एक, आई सुद्धा पती परमेश्वराच्या सोबत सती जाणार, पण माझा चेहरा पाहिल्याच्या नंतर आईला वाटलं माझ्या लेकराचं कसं होणार, म्हणून ती आई थांबली. त्या आईला माझ्याशिवाय कोणी नाही आणि मला त्या आईशिवाय दुसऱ्या या जगतामध्ये कोणी नाही. आम्ही दोघं जण एकमेकाला असणारा आधार देण्याकरता, आमच्या दोघाच्या पोटाची खळगी भरण्याकरता एक दिवस माझी आई एका ब्राह्मणाकडं शरण गेली. ब्राह्मणाला विनंती केली, तुमच्या घरचा मी स्वयंपाक, भांडी कुंडी त्या ठिकाणी व्यवस्थित घासेल, झाडलोट करील, फक्त माझ्या लेकराला आणि मला जेवढं काही खाण्याकरता अन्न लागतं तेवढंच असणारं अन्न द्या. गरिबी परिस्थिती होती. आता ही गरिबी परिस्थिती, आता लोक श्रीमंत झाले, पण जुन्या लोकाला जर प्रश्न विचारला, सांगा एक वर्षाला तुम्हाला पगार किती होती, जुन्या काळामध्ये बरं का, एका वर्षाला पगार किती असायचे? कुणाला 50 रुपये, कुणाला 60 रुपये, 100 रुपये. आता 5 वर्षाचं लेकरू सुद्धा 10 रुपयाची नोट घेत नाही हातामध्ये, त्याला सुद्धा 100ची 500ची नोट लागते बरं का. आणि ज्यावेळेला तुम्ही लहान होता का नाही, त्यावेळेला 5 पैसे, 10 पैसे, 20 पैसे, बरोबर, 4 आणे, 8 आणे आणि 1 रुपया जर तुम्ही तुमच्या हातामध्ये घेतला तर सगळा भाजीपाला आणून सुद्धा पैसे शिल्लक राहायचे, बरोबर. आता तुम्ही 1000 रुपये भाजीपाल्याला घेऊन जा तरी पुरणा. आता पहिला भाजीपाला घेत असताना किलोवर घ्यायचा, आता किलोवर राहिला नाही. आता तुम्हाला विचारत असताना कसा पाव दिला, आता किलोवर राहिलं नाही बरं का, आता हा किलोवर नाही. महाराज, व्यास महर्षीनं प्रश्न विचारल्याच्या नंतर नारदजी सांगू लागले, माझ्या आईनं प्रार्थना केली आणि दाशीच्या स्वरूपामध्ये तिथं असणारी ती कामधंदा करू लागली. दररोज आम्ही अन्न सेवन करू लागलो. काही कालावधी निघून गेला आणि एक दिवस त्या ब्राह्मणाच्या घरी चातुर्मास व्यतीत करण्याकरता काही ब्राह्मण मंडळी तिथं आली, साधू संत मंडळी आली. मग स्वयंपाक करण्याचं जे काम होतं माझ्या आईला त्या ठिकाणी भरपूर वाढलं, कारण माणसं खाणारी भरपूर, आता काम भरपूर वाढलं. मग मी माझ्या आईला मदत करू लागलो, फुलं आणून देण्याकरता, सडा सारवण करण्याकरता. आणि ते जे साधू संत महात्मे होते, <clears throat> माझ्या आईनं स्वयंपाक बनवायचा <clears throat> आणि वाढण्याचं काम मी करायचं. पात्र मी टाकायचे आणि पात्र मी टाकल्याच्या नंतर व्यवस्थित त्या ब्राह्मण मंडळी तिथं जेवण करायचं. त्यांनी जेवण केलं की माझी गरिबी परिस्थिती, मला लवकर अन्न खाण्याकरता मिळायचं नाही, म्हणून मी काय करायचं माहिती, त्या ब्राह्मण मंडळीच्या पात्रावर शिल्लक राहिलेलं जे अन्न आहे ते पात्र उचलल्याच्या नंतर जिथं नेऊन टाकायचे होते तिथं मी थांबायचं आणि त्यांच्या पात्रावरचं असणारं जे काही उष्ट असणारं अन्न आहे एका पात्रावर घ्यायचं. गरिबी परिस्थिती असल्यामुळं ते उष्ट अन्न मी त्यांच्या पात्रावरचं खायचं. पण घटना अशी घडली, उष्ट अन्न खाऊच नाही, पण त्यांचं मी उष्ट अन्न खाल्लं. पण परिणाम काय झाला, ज्या ज्या वेळेला ते साधू संत अन्नाला हात लावू लागले, अन्नाला लावलेला हात मुखामध्ये नेऊ लागले, तेवढ्या वेळामध्ये त्यांचं त्या ठिकाणी भजन चालू होतं. त्या अन्नाला असणारं त्या ठिकाणी नामस्मरणाची गोडी लागायची. ते अन्न आता त्या ठिकाणी पवित्र व्हायचं. ते उष्ट असणारं अन्न मी खाल्लं. परिणाम असा झाला, अगोदर नामस्मरण करत नव्हतो, पण त्यांचं उष्ट अन्न खाल्ल्याच्या नंतर मी नामस्मरण करण्याकरता सुरुवात केली. दररोज त्यांच्या असणाऱ्या पात्र उचलायची, त्यांची सेवा करायची. 4 महिन्याचा कालावधी कसा निघून गेला हे मात्र समजलं नाही. जसं आपल्या अखंड हरिनाम सप्ताहात आज चतुर्थ असणारा दिवस आहे. 3 दिवस कसे निघून गेले हे समजलं नाही, बरोबर झाला. आणखी 4 दिवस कसे निघून जातील हे आपल्याला समजणार नाही. त्यावेळेला 4 महिन्याचा कालावधी असणारा निघून गेला आणि साधू संत महात्म्यांनी आमचे आई, मी आणि आम्ही ज्यांच्या घरी राहत होतो त्यांचा असताना निरोप घेतला आणि ते साधू संत निघाले. मी भरपूर रडलो. माझी इच्छा होती त्या साधू संतांनी मला सोबत घेऊन जावं, पण आई रडू लागली. आईनं मात्र मला सोबत पाठवलं नाही. माझी इच्छा होती त्या साधू संतांच्या सोबत मी जावं आणि जीवनाचं असणारं त्या ठिकाणी कल्याण करून घ्यावं, पण काय करावं, आईनं मला मायापाशामध्ये त्या ठिकाणी बांधून ठेवलं होतं, मला जाता आलं नाही. माझी इच्छा होती जाण्याची, पण आईमुळं मी जाऊ शकलो नाही. काही दिवसाचा कालावधी निघून गेला आणि काही दिवसाचा कालावधी निघून गेल्याच्या नंतर एक दिवस सायंकाळचे असणारे 6, 6:30 वाजलेले आहेत आणि 6:30 वाजल्याच्या नंतर गाईचं दूध काढण्याकरता माझी आई त्या गाईकडे जाऊ लागली. एक हातामध्ये असणारे एक भांड घेतलेलं आहे, दूध काढण्याकरता जाऊ लागली. तेवढ्याच वेळामध्ये काळानं आज्ञा केलेला एक साप गाईला दंश करण्याकरता जाऊ लागला. गाईला दंश करण्याकरता तो साप निघाला, पण तेवढ्याच वेळामध्ये अंधार पडलेला आणि माझ्या आईला तो साप दिसला नाही. ज्यावेळेला आई चालत चालत गेली आणि त्या अंधारामध्ये सापावर असणारा माझ्या आईचा पाऊल पडला. सापानं फणा काढला आणि सापानं फणा काढल्याच्यानंतर तो विषारी असणारा साप त्यानं माझ्या आईला असणारा दंश केला आणि दंश केल्याबरोबर तो विषारी असणारा साप काही क्षणामध्ये वैद्य बोलवीपर्यंत माझ्या आईचा असणारा मृत्यू झाला. एका साईडनं मला आनंद झाला. पहा, तुम्ही म्हणाल कसा काय आई मरते आणि लेकराला आनंद होतो, कसा काय आनंद झाला? त्याचं कारण एक सांगतो. ही सगळी असणारी ईश्वराची माया आहे. माया. मला आईनं मायेमध्ये बांधून ठेवलं होतं, मला त्या संत महात्म्याकडे जाता आलं नाही. एका गोष्टीनं ईश्वरानं माझ्यावर कृपाच केली असं समजत नसेल तर एका प्रमाणानं तुम्हाला पटवून देतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बाप मेला न कळता, नवती संसाराची चिंता, विठो तुझे माझे राज्य, नाही दुसऱ्याचे.
बाईल मेली मुक्त झाली, देवे माया सोडविली, पोर मेले बरे झाले, देवे माये विरहित केले. आता या प्रमाणाचा अर्थ कसा होतो पहा. बाप मेला न कळता नवती संसाराची चिंता. वडील मरण पावल्याच्या नंतर आनंद होतो कुणाला? कुणालाच होत नाही. पण तुकोबाराय वर्णन करतात, नवती संसाराची चिंता, पण वडील मरण पावले. आता देवा तुझ्या भक्तीमध्ये आणि माझ्या भक्तीमध्ये आता मध्ये कुणीच येणार नाही. आता तुझं एक राज्य आहे आणि माझं एक राज्य आहे. तिसरा भाग सांगितला, बाईल मेली मुक्त झाली आणि देवे माया सोडविली. पत्नी मरण पावली त्यावेळेला मला आनंदच झाला. लेकरू मेल्याच्या नंतर कुणाला आनंद होईल का? पोर मेले बरे झाले. आणि